नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतीय राज्यघटनेचा सर्वात जिवंत आणि महत्त्वाचा भाग म्हणजे फंडामेंटल राईट्स, ज्याला मराठीत मूलभूत अधिकार असे म्हणतात, हे समजून घेणार आहोत. आजचं लेक्चर हे आपलं चौथं लेक्चर आहे, त्यामुळे मित्रांनो हे खूप महत्त्वाचं व्हिडिओ आहे, कारण यामध्ये आपण मूलभूत हक्क बघणार आहोत. भारतीय संविधानात नागरिकांना काही अधिकार दिले आहेत, ते त्यांच्या मानवतेचे, स्वातंत्र्याचे आणि सन्मानाचे संरक्षण करतात. हे अधिकार सरकारलाही बांधून ठेवतात, म्हणजेच राज्य नागरिकांवर अन्याय करू शकत नाही. हे अधिकार फक्त शब्द नाही, तर हे लोकशाहीचा पाया आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांना संविधानाचे हृदय असे सुद्धा म्हटले होते. मित्रांनो, मूलभूत अधिकार हे भारतीय संविधानाने प्रत्येकाला दिलेले आहेत. हे मूलभूत अधिकार आपल्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. या मूलभूत अधिकारामुळे भारत लोकशाही असण्याचं, भारतात भेदभाव कमी होण्याचं एकमेव कारण म्हणजे मूलभूत अधिकार असणं. मूलभूत अधिकार म्हणजे काय, आता हे आधी बघूया. मूलभूत अधिकार म्हणजे असे अधिकार जे प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र, पूर्ण आणि सन्मानाने जगण्यासाठी आवश्यक असतात. हे अधिकार राज्याने हमी दिलेले आहेत, म्हणजे सरकार त्यांचे उल्लंघन करू शकत नाही आणि झाल्यास न्यायालय त्याचे संरक्षण करते. म्हणजे जर तुम्हाला उदाहरणार्थ झालं तर आपल्याला विचार मांडण्याचं स्वातंत्र्य आणि अधिकार आहे, आपल्याला धर्म पाळण्याचा आणि मानण्याचा अधिकार आहे आणि कोणत्याही अन्यायाविरुद्ध न्यायालयात जाण्याचा अधिकार आहे. आता या अधिकारांचं महत्त्व काय? मूलभूत अधिकार नागरिकांना सरकारविरुद्ध एक संरक्षण कवच देतात, ते लोकशाही टिकवतात आणि राज्यशक्तीला मर्यादा घालतात. भारत एक कल्याणकारी राज्य आहे, पण त्याचवेळी नागरिकांचं स्वातंत्र्य आणि प्रतिष्ठा कायम ठेवणं हे आवश्यक आहे आणि हेच काम फंडामेंटल राईट्स करतात. आता फंडामेंटल राईट्स हे कलम 12 ते 35 यामध्ये दिलेले आहेत. एकूण 6 प्रकारचे अधिकार जर आपण बघितलं तर ते दिलेले आहेत. त्यानं सगळ्यात आधी म्हणजे समानतेचा अधिकार म्हणजे राईट टू इक्वालिटी, हे अधिकार संविधानाच्या कलम 14 ते 18 मध्ये दिलेले आहेत. कलम 14 काय सांगतो की कायद्यापुढे सर्व समान, कोणताही भेदभाव नाही. एवढा स्पष्ट असा हा कलम आहे. उदाहरणार्थ जर तुम्ही सरकारी नोकरीत जात, धर्म, लिंग यावरून भेदभाव होत नाही. त्यानंतर कलम 15मध्ये धर्म, जात, लिंग, जन्मस्थानावर आधारित भेदभाव निषिद्ध केलेला आहे. पण याचबरोबर महिलांसाठी आणि मागासवर्गीयांसाठी विशेष तरतूदसुद्धा करण्यात आलेली आहे.
त्यानंतर कलम 16 काय सांगते? सार्वजनिक रोजगारात समान संधी. आरक्षण ही त्याचीच व्यावहारिक अंमलबजावणी आहे. त्यानंतर कलम 17 हे खूप महत्त्वाचं आहे. भारतात पहिली अस्पृश्यता होती. या कलम 17मुळे अस्पृश्यता नष्ट झाली आणि अस्पृश्यता करणे ही एक जी काय प्रथा असेल ती अपराध मानली गेली. यामध्ये जर आपण महत्त्वाचा केस लॉ बघितला तर स्टेट ऑफ कर्नाटका वर्सेस आप्पा बाळू इंगळे या प्रकरणात न्यायालयाने अस्पृश्यतेला सामाजिक अन्याय ठरवले. कलम 18 हा अत्यंत महत्त्वाचा आहे. यांनी ज्या काय उपाध्या होत्या, टायटल्स होत्या त्या संपवल्या. म्हणजे आधी ज्या काय टायटल्स असतात त्या सर, राजबहादूर यांसारख्या ज्या काय उपाध्या होत्या त्या आता दिल्या जात नाहीत, त्या आता बंद करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर दुसरा अधिकार आहे स्वातंत्र्याचा अधिकार म्हणजे राईट टू फ्रीडम. हा राईट टू फ्रीडम आर्टिकल 19 ते 22 या अंतर्गत देण्यात आलेला आहे. हा अधिकार लोकशाहीचा आत्मा आहे. लोक आपल्याला 6 मूलभूत स्वातंत्र्य मिळतात. पहिलं स्वातंत्र्य म्हणजे अभिव्यक्ती आणि भाषणाचे स्वातंत्र्य. दुसरं स्वातंत्र्य म्हणजे शांततेत सभा घेण्याचा अधिकार, संघटना स्थापन करण्याचा अधिकार, चौथा देशभर फिरण्याचा अधिकार, कोणत्याही ठिकाणी राहण्याचा अधिकार आणि सहावा कोणत्याही व्यवसायाचा धंदा करण्याचा अधिकार. मित्रांनो, हे स्वातंत्र्य पूर्णपणे निरंकुश नाहीत, म्हणजे त्यावर काही रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स आहेत, म्हणजे न्यायमर्यादा आहेत. जसं की सार्वजनिक सुव्यवस्था, देशाची सुरक्षा, नैतिकता इत्यादी कारणांवर हे जे काय वरचे अधिकार आहेत त्यावर मर्यादा येऊ शकते. जर याचं काही उदाहरण द्यायचं असेल तर जर कोणी भाषणाच्या नावाखाली हिंसाचार भडकवत असेल तर सरकार त्यावर कारवाई करू शकते. आता कलम 20 ते 22 बघूया. हे कलम गुन्हेगारांविषयी आहे. कलम 20 सांगते की दुप्पट शिक्षा नाही, मागील कायदा लागू होत नाही. कलम म्हणजे एकाच गुन्ह्यासाठी तुम्हाला दोनदा शिक्षा होत नाही. कलम 21 म्हणजे राईट टू लाईफ आणि पर्सनल लिबर्टी, जगण्याचा आणि ते जगणं सन्मानाचं जगण्याचा अधिकार या कलमाने दिलेला आहे. यासंबंधी सर्वात महत्त्वाची केस म्हणजे Maneka Gandhi versus Union of India 1978. न्यायालयाने स्पष्ट सांगितले की लाईफ म्हणजे केवळ अस्तित्व नाही तर सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. मित्रांनो, कलम 21 अंतर्गत अनेक असे तत्व किंवा अनेक असे अधिकार भारतीय नागरिकांना दिलेले आलेले आहेत. जसं जगण्याचा अधिकार असेल, स्वच्छ हवा असण्याचा अधिकार असेल, असे अनेक अधिकार या आर्टिकल 21मुळे आपल्याला विविध केस लॉजमार्फत आलेले आहेत. त्यानंतर कलम 22 बघूया. ह्या कलम 22मध्ये अटक व नजरकैद याबाबत हमी देण्यात आलेली आहे. त्या म्हणजे जर तुम्हाला ग्राउंड्स ऑफ अरेस्ट सांगितले गेले पाहिजेत, आपल्या अटकेसंबंधी आपले जे काय राईट्स आहेत ते या कलमामध्ये देण्यात आलेले आहे. जसं की 24 तासाच्या आत तुम्हाला मॅजिस्ट्रेट पुढे प्रोड्यूस केलं पाहिजे. असे काही अधिकार या आर्टिकलमार्फत आणि आर्टिकलच्या तत्वानुसार बाकीच्या कायद्यांमार्फत देण्यात आलेले आहेत. त्यानंतर बघूया शोषणाविरुद्धचा अधिकार म्हणजे राईट्स अगेन्स्ट एक्सप्लॉयटेशन. हा आर्टिकल 23 आणि 24मध्ये दिलेला आहे. त्यामध्ये फोर्स लेबर म्हणजे जबरदस्तीचे काम करण्यास बंदी आणलेलं आहे. तसेच कलम 24मध्ये 14 वर्षाखालील मुलांना कारखान्यात काम करण्याची बंदी या कलमाने आणलेली आहे. म्हणजे पहिल्या काळी बॉन्डेड लेबर ही पद्धत होती, म्हणजे तुम्ही कामगारांना जबरदस्ती अडकून ठेवून त्यांच्याकडून काम करून घेत होता. आता तसल्या गोष्टी कायद्याने चुकीच्या आहेत. त्यानंतर बघूया आता चौथा म्हणजे धर्मस्वातंत्र्याचा अधिकार म्हणजे right to freedom of religion. हे right to freedom of religion हे कलम 25 ते 28 यामध्ये दिलेलं आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे. आता कलम 25 काय म्हणतो? कोणत्याही धर्माचे पालन, प्रचारण, आचरण करण्याचे स्वातंत्र्य हे संविधानाने आपल्याला दिलेले आहे. कलम 26 म्हणतो धार्मिक संस्थांना स्वतःचे व्यवहार चालवण्याचे अधिकार आहेत. तसेच कलम 27 सांगतो कोणालाही धर्म प्रसारासाठी कर लावता येणार नाही. तसेच कलम 28 सांगतो शासकीय शाळांमध्ये धार्मिक शिक्षण बंधनकारक नाही. त्यानंतर पाचवा अधिकार आहे संस्कृती आणि शैक्षणिक अधिकार म्हणजे कल्चरल अँड एज्युकेशनल राईट्स. हे कलम 29 आणि 30 मध्ये दिलेले आहेत. कलम 29 सांगतो लहान समाज घटकांना त्यांची भाषा, संस्कृती जपण्याचा अधिकार आहे. तर कलम 30 सांगतो अल्पसंख्याकांना स्वतःच्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा अधिकार दिलेला आहे. मित्रांनो, ह्या संबंधी एक महत्त्वाची केस म्हणजे Saint Xavier College versus State of Gujarat ती ही केस आहे 1974ची. या प्रकरणात अल्पसंख्याकांच्या शैक्षणिक स्वातंत्र्याचा अधिकार कायम ठेवला गेला होता. मित्रांनो, अजून एक महत्त्वाचा अधिकार म्हणजे घटनात्मक उपायांचा अधिकार म्हणजे राईट टू कॉन्स्टिट्युशनल रेमेडीज म्हणजे आर्टिकल 32मध्ये हा अधिकार म्हणजे फंडामेंटल राईट्सचे संरक्षण करण्याचे सर्वात मोठे शस्त्र आहे. जर राज्याने तुमच्यावर मूलभूत अधिकारांचे उल्लंघन केले असेल तर तुम्ही थेट सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कलम 32ला या संविधानातील सर्वात महत्त्वाचे कलम मानले आहे. मित्रांनो, जसा कलम 32 अंतर्गत सुप्रीम कोर्टाला अधिकार देण्यात आलेला आहे, तरी सेम अधिकार कलम 226 अंतर्गत हायकोर्टाला सुद्धा देण्यात आलेला आहे. हायकोर्टालाही नागरिकांच्या अधिकारांसाठी रिट जारी करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. म्हणजे दोन्ही न्यायालये नागरिकांचे रक्षण करतात. आता हे रिट्सचे प्रकार कोणते आहेत? Habeas corpus, mandamus, prohibition, certiorari, क्यू वॉरंटो असे काही रिट्स देण्यात आलेले आहेत. यासंबंधी आपण एक पुढील मोठा व्हिडिओ करू आणि हे जे काही 5 रिट्सचे प्रकार आहेत ते डिटेलमध्ये एक्सप्लेन करूया. आता महत्त्वाचा पहिला मुद्दा आपण मगाशी बघितला तो म्हणजे रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स म्हणजे काय. फंडामेंटल राईट्स ॲब्सल्यूट्स नाहीत, म्हणजे त्यांच्यावर काही रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स लावले गेलेले आहेत. म्हणजे त्यावर न्याय मर्यादा असू शकतात, पण त्या मर्यादा कायद्यानेच लावल्या असल्या पाहिजेत. उदाहरणार्थ भाषण स्वातंत्र्यावर मर्यादा लावायची असेल तर ती कायद्यानेच असावी, राजकीय मताने नाही. मित्रांनो, ह्या रिझनेबल रिस्ट्रिक्शनमुळे अनेक गोष्टी आपल्याला टाळता येऊ शकतात. कारण जर आपण ॲब्सल्यूट राईट्स दिले तर त्याचा गैरवापर करून समाजात हिंसाचार घडवू शकतो, घडला गेला जाऊ शकतो, तसेच अनेक गोष्टी चुकीच्या होऊ शकतात. त्यामुळे त्याला रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स लावल्या गेलेल्या आहेत. मित्रांनो, मूलभूत अधिकार हे भारतीय लोकशाहीचं बळ आहेत. ते सरकारला जबाबदार ठेवतात आणि नागरिकांना सन्मान देतात. हे अधिकार फक्त कायद्यात नाहीत तर आपल्या जीवनाचा, आपल्या जीवनशैलीचा, मूल्यांचा आणि विचारांचा पाया आहेत. पुढील लेक्चरमध्ये आपण Directive Principles of State Policy समजून घेऊ. म्हणजे सरकारने लोककल्याणासाठी कोणती दिशा अनुसरावी हे यामध्ये दिले असणार आहे. मित्रांनो, धन्यवाद. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. पाहत राहा Law Talks Marathi. धन्यवाद.